मजबूत होती. याची देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कुठे. दोन वर्ग मी तुम्हाला सांगितलं. काहींना नरदेह मिळाला नाही, कळाला नाही एक, काहींना मिळाला पण कळाला नाही दोन. त्यामध्ये तुम्ही आणि आम्ही. आणि स्वर्गातील देवांना या नरदेहाचं महत्व कळालंय, म्हणून स्वर्गातील देव मृत्यू लोकामध्ये जन्म घेण्याची अपेक्षा करतात. अभंगाचं पहिलं चरण.
इह लोकीचा हा देह, इह लोकीचा हा देह, इह लोकीचा देह, इह लोकीचा देह, इह लोकीचा देह, इह लोकीचा देह, इह.
इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्मामा. कशासाठी? नारायण नामी हो जीवनमुक्त, कीर्तनी आनंद गाऊ गीती. स्वर्गातील देवांना सुद्धा ज्या नरदेहाची अपेक्षा आहे तो नरदेह जर तुम्हाला आणि मला प्राप्त झाला असेल तर बसणाऱ्या मंडळीला माझ्या हात जोडून विनंती गड्यांनो, एकदा या नरदेहाचं महत्व जाणून घ्या. एकदा का गेला ना की मग परत सुरू होतं, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजित, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहाचा. रे मी मगाशीच प्रमाण दिलंय, जसं आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह तुम्हाला आणि मला सापडलाय. फक्त माझ्या हात जोडून विनंती आहे, या नरदेहाचं महत्व जाणून घ्या. आणि इथं येऊन जर या नरदेहाचं महत्व जाणून नाही घेतलं तर महाराजांनी सांगितलं नाही तरी गेला जन्म वाया. आणि एकदा गेला, मी दररोज कीर्तनातून सांगतो, गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजे, तो गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काय फायदा आहे. बऱ्याचशा लोकांना जर म्हणलं हो दादा चला ना कीर्तनाला, तर लोक सहज म्हणतात महाराज आता का आमचं कीर्तन ऐकायचं वय का? ही भाषा आहे लोकांची. बरं माझं एवढं बिझी शेड्यूल आहे ना महाराज की मला मरायला सुद्धा टाइम नाही. येड्या मरायला टाइम लागत नाही रे. कोण माणूस कधी कसा मरेल काही सांगता येत नाहीये. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, वेळ भेटल्यानंतर कीर्तनाला नका येऊ, वेळ काढून कीर्तनाला या गड्यानो. लोक म्हणतील म्हणून कीर्तन नका ऐकू. लोक काय म्हणतील बाबा मी जर नाही गेलो तर लोक गावातले नावं ठेवतील म्हणून कीर्तनाला नका येऊ. माझा भगवान परमात्मा काय म्हणेल याच्यासाठी कीर्तनाला आलं पाहिजेत महाराज. दयावान आहे माझा जगाचा मालक. तुमच्या आणि माझी संसाररूपी नौका फक्त तो जगाचा मालक पार करू शकतो. आणि मला तरी विनंती गड्यानो, जगातले प्रत्येक जीव जर अपूर्ण आहे, जगातले प्रत्येक जीव जर अपूर्ण आहे तर अपूर्ण माणसं तुम्हाला पूर्णत्वाचं ज्ञान कसं देऊ शकतात? परिपूर्ण जर व्हायचं असेल तर या जगामध्ये दोन व्यक्ती, एक संत आणि दुसरे भगवंत. संतांपाशी जा, संत तुम्हाला जगाच्या मालकाची कृपा करून देतील. आणि नाही संतापाशी गेले तर देवापाशी जा आणि त्या देवाला म्हणा की एकदा, नाव किनारे लगाओ प्रभूजी, नाव किनारे लगाओ
प्रभु जी नाव किनारे प्रभु जी नाव किनारे
नदिया गहरी नाव
नदिया
नदिया गहरी नाव डुबत जहाज तराओ, ओ डुबत जहाज तराओ, नाव पुन्हा कोणाचे नाव त्यानं किनाऱ्याला लावले? शबरी अहिल्या गणिका नारी, सबही तूने पार लगाई. बसणारे मंडळी, शबरीचा उद्धार केला, अहिल्याचा उद्धार केला, गणिकेचा उद्धार केला, गजेंद्राचा उद्धार केला. अरे पुतणीने विष पाजलं होतं हो महाराज. काय केलं होतं? विष पाजलं होतं. दूध नव्हतं पाजलं, प्रेम तर यशोदेनं केलं होतं, दूध तर यशोदेनं पाजलं होतं, विष कोणी पाजलंय? पुतणेनं. तरी सुद्धा ज्ञानोबराय सांगतात, तू आसन कादिकाचे नि माने, सायुज्य सौरसुदितला पुतणे, जी विषयाचे निस्तनपाने मारू आली. अरे विष पाजणाऱ्या बाईला आईच्या अगोदर मोक्ष देणारा जगाचा मालक आहे महाराज. शिशुपाळन काय केलं होतं? देवाला काय दिल्या होत्या? काय दिल्या होत्या? बोलत चला गड्या हो तुम्ही. काय दिल्या होत्या शिशुपाळन देवाला? शिव्या दिल्या. म्हणजे शिव्या देणं पाप नाही ना, म्हणजे ताण नाही. चला पुढं चला. शिशुपाळानं भगवंताला शिव्या दिल्या तरी त्याची आत्मज्योत आपल्या शरीरामध्ये विलीन करून घेतली. रावणानं बायको पळवली होती तरी बिभीषणाच्या अगोदर मोक्ष कोणाला आहे? रावणाला आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, भगवंताचं चिंतन करा. निश्चित त्या भगवंतावर तुमच्या जीवनाचं ओझं टाका. बाजाराला जात असताना लेकरांना आपल्या बापाची करंगळी कधीच पकडायची नाही. हुशार जर लेकरू असेल तर त्यांना आपला हात बापाच्या हातात द्यायला पाहिजे. करंगळी जर पकडसाल तर गर्दीमध्ये करंगळी सुटण्याची शक्यता आहे. गर्दीमध्ये करंगळी सुटण्याची शक्यता आहे. गतिरोधक आल्यानंतर करंगळी सुटण्याची शक्यता आहे. नाली आल्यानंतर उडी मारायला गेली करंगळी सुटल. पण तुम्ही जर तुमचा हात तुमच्या बापाच्या हातात दिला तर काही जरी झालं तरी तुमचा बाप तुमचा हात सोडणार नाही. म्हणून परमार्थ करणाऱ्या माणसाने एक तर आपला हात साधूच्या हातात द्यायला पाहिजे देख, नाही तर आपला हात कोणाच्या हातात द्यायला पाहिजेत? देवाच्या हातात द्यायला पाहिजेत. म्हणून सर्वांना माझी विनंती, एवढा सुंदर नरदेह जो आहे त्या नरदेहाचं महत्व देवाला कळालं आणि देव सांगतात, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय. तुकोबाराय सांगतात, आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही या नरदेहाला जन्माला आलो, पण इथं येऊन आम्ही केलं काय? अभंगाचं दुसरं चरण.
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही.
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, असा दुर्लभ असणारा नरदेह आम्हाला प्राप्त झाला, पण आम्ही इथं येऊन केलं काय? धन्य मी जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. हे बघा, दास होत असताना माणसाने एक तर साधूचं व्हावं नाही तर देवाचं व्हावं. माणसाने माणसाचं दास होणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य, काय फायदा आहे महाराज? तुकोबाराय सांगतात, तुमची ये दासीचा दास करुनी ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज हो, नवविध काय बोलिले जे भक्ती. काही लोक म्हणतील महाराज दास म्हणजे नोकर, दास होण्यात नोकर होण्यात मजा काय? खरं सांगू का महाराज, जी मजा दास होण्यात येते मालक होण्यात अजिबात नाही महाराज. मालक झालं की प्रॉब्लेमच आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा. साखरून फायदा काय महाराज? साखर खाणार झालं पाहिजे. साखरून फायदा काहीच नाहीये. जे लहान होण्यात मजा आहे ते मोठं होण्यात अजिबात नाही. मोठं झाल्यानंतर काय काय ताण आहे, कसा कसा ताण आहे, हे जे मोठे त्यांना विचारून घ्या महाराज. ज्याला घरात बायको विचारत नाही ते सुद्धा कमेंट करतो हो महाराज, कठीण ताळ आहे, अवघड झालेले आहे. म्हणून मोठं होणं चांगलं नाहीच आहे, कोणत्या क्षेत्रात नाहीये. राजकीय क्षेत्रात मोठं व्हा त्रास आहे, गायन क्षेत्रात मोठं व्हा त्रास आहे, पखवाज क्षेत्रात मोठं व्हा ताण आहे. कुठेही मोठं झालं जया अंगी मोठे पण तया यातना कठीण. म्हणून माणसाने दास झालं पाहिजेत. आणि मी तर या मताचा महाराज आहे, शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे महाराज. का हो महाराज शायन्याचं नोकर? अरे ज्ञानोबराय तुकोबरायचं दास झाले, ज्ञानोबराय तुकोबरायचे नोकर झाले तरी फायदा पहा काय. तेथे राम नाम होईल,
तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल भोजन उच्छिष्टाचे.
शहाण्याचं ताट झालं, शहाण्याच्या दरबारातलं कुत्र झालं तरी फायदा काय? अरे ज्ञानोबाराय तुकोबरायच्या सोहळ्यासोबत असणाऱ्या घोड्यांचं सुद्धा दोन दोन लाख लोक दर्शन घेतात महाराज. ज्ञानोबाराय तुकोबरायच्या पालखीच्या असणाऱ्या बैलाचं सुद्धा लोक एक एक लाख लोक दररोजचं दर्शन घेतात. म्हणून साधूच्या दरबारात श्वान म्हणजे कुत्रा जरी झालं तरी फायदा काय आहे? तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. एका हिंदी कवीचं वाक्य आहे, संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले अंत वैकुंठ जाओ न जाओ वो बात का विषय. बरोबर आहे का नाही? तुम्ही बघा ना आमचे महाराज लोकांचे, एकाची तब्येत तुम्हाला दुष्काळी दिसणार नाही महाराज. सगळे खात्या पित्या घरचे, पाऊस असो नसो ताण नाही, दुष्काळ असो नसो ताण नाही, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. बरोबर आहे का नाही? अजिबात नाही. दहा बारा दिवसापूर्वी एका चांगल्या घरी कीर्तनाला गेलो होतो मी मुंबईला. खूप श्रीमंत बाई होती आणि मला फोन केला, म्हणे दादा जेवायला काय करू? म्हटलं काही नाही आई, थोडी खिचडी करा, थोडी बाजरीची भाकर नाही तर ज्वारीची भाकर आणि थोडी साधी भाजी करा. मग सुंदर तिनं जेवण वगैरे केलं, कीर्तन संपलं, मी जेवायला बसलो, मी अर्धी भाकर खाल्ली, थोडी खिचडी खाल्ली. वाईट वाटलं त्या मायमाऊलीला, म्हणे महाराज काही स्वयंपाक चुकला का? नाही हो. म्हणलं आई किती गोड स्वयंपाक केला, मग खूप कमी खाल्लं. म्हणलं आई मला रोह्याला कीर्तनाला जायचं नव्ह, आणि दिवसभर प्रवास करायचा, ॲसिडिटी होईल, त्रास होईल. बर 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 काही हरकत नाही. मी निघाल्यानंतर तिनं तिच्या दोन मुलाला आवाज दिला. खोटं सांगत नाही, दोन हजार कोटीची मालकीन होती ती. किती? दोन हजार कोटीची. पोरांना आवाज आला, ए पोरांनो बाहेर या. त्या हॉलमधून ज्यावेळेस पोरं बाहेर आले, त्यांचे पोरं पाहिल्यावर मला हसूच आवरेनं. कपडे घालून सोळा किलोमीटर सोळा किलो भरत होते ते. किती असे पार वाळून गेलेले होते. आणि ती मायमाऊली माझ्याकडे पाहून रडायला लागली, म्हणे महाराज अं, दुबईचे बदामी म्हणे माझ्या पोरायला, काजून काय खजूर आणि काय दूध आणि वगैरे एवढं सुंदर आहे, प्रोटीन पावडर वगैरे एवढं चांगलं असून म्हणे महाराज यांच्या तब्येती अशा वाळून गेल्या हो, तुम्ही तर अर्धीच भाकर खाल्ली हो म्हणे, इतकीच खिचडी खाल्ली तरी तब्येती बघा ना प्रत्येकाच्या. आमच्या भूषणकड पहा, आमच्या राणीकड पहा, आमच्या संतोषकड पहा, असे खात्या पित्या घरचे गुबगुबीत आहे महाराज. आहा, असे वाटते की मारवाड्याचे लेकरं किती सुंदर आहे बघा ना, ताणच नाही महाराज, गुबगुबीत आहे सगळे. मी त्या आईला सांगितलं, म्हणलं आई तुमचे पोरं कधीच सुधरू शकत नाही. ती म्हणे का हो दादा? म्हणलं ते घरचं खातात ना. नाही कळलं, पुढं चला.
संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले और अंत वैकुंठ जाय. म्हणून दास होत असताना साधूच व्हा, बायकोचा दास नका होऊ, संसाराचा दास होऊ नका, साधूचा दास झालं पाहिजे. साधूचा दास झाल्यानंतर निश्चित तुमच्या जगाचं सोनं, जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. जीवन जगत असताना बाकीच्या पदव्या घेऊच नका. आवाजाचे जादूगार, महामेरू, आहा काहीच नाहीये. मानवी देहामध्ये सगळ्यात मोठी पदवी आपल्या हरिभक्त लोकांना आहे, हरिभक्त परायण. याच्यासारखी जगात मोठी पदवीच नाहीये. पण आपल्याला ते लावायची सवय झाली ना, दोनशे चार, एकशे आठ, चारशे वीस काही लावतात लोक महाराज. काय लावायची गरज आहे? ही तुम्ही दिलेली पदवी आहे. आवाजाचं कोण म्हणतंय जादूगार? लता मंगेशकरांसारखी गायिका या जगात होती का? मग तिला कोणी आवाजात जादूगार म्हणत होते का? हे तुमचं प्रेम आहे, पण मी कधीच कोणाला म्हणत नाही आवाजाचा जादूगार. बरं एक ठीक आहे ना, एक आवाजाचा जादूगार महाराष्ट्राला ठीक आहे, प्रति आवाजाचा जादूगार, खरे आवाजाचे जादूगार, अरे नसतं बाबा. एकदा जे झालं ते झालं, आता कशाला परत काही बी लावता, आता कोणी बी आवाजाचा जादूगार लावतो, तसं नाहीये. कीर्तन केसरी काही काही तो राष्ट्रीय कीर्तनकार, राष्ट्रीय कीर्तनकाराचा अर्थ शब्द कळतो का तुम्हाला? आपल्या राष्ट्रामध्ये जेवढ्या भाषा आहेत त्या भाषेत तुम्हाला कीर्तन करता आलं पाहिजे. अहो महाराज, हिंदी बोलायला गेलं की भागो भागो उंदीर आहे म्हणतात इथं, त्याला उंदराला चुवा म्हणायची अक्कल नाही. आणि राष्ट्रीय कीर्तनकार कसं? अजिबात नाहीये महाराज. पदवी एकच, हरिभक्त परायण. बस हरीच्या भजनामध्ये नित्य परायण असणारी जात वारकऱ्याची आहे, म्हणून हरिभक्त परायण. ह्या बाकीच्या उपाधी आहे महाराज. काय आहे? उपाधी आहे. म्हणून मी काय सांगतो, पदवी घेत असताना सच्चिदानंद पदवी घेणे आयुष्याच्या साधने, सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिद आनंद हे तिन्ही स्वरूप कोणाचे? भगवंताचे. आनंदाद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय. सत म्हणजे अविनाशी, जे कालही होतं, जे आजही ते उद्याही, सत्य तू सत्य तू सत्य तू. चित म्हणजे प्रकाश, आणि आनंद हे स्वरूप सुद्धा कोणाचं आहे? आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगी याचे. म्हणून अशा सच्चिदानंद स्वरूपाला तुम्ही प्राप्त व्हा आणि काय करा, भगवंताचं चिंतन करा. विडो
कुमार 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 कुमार
काही काही महाराज
जय जय विठोबा
रखुम्मा.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा जय जय विठोबा रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई.
आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे धन्य मी वाचे झाले झालो. तुकोबाराय सांगतात, हा तुका म्हणे पावटणी, तुका म्हणे पावटणी,
तुका म्हणे
तुका म्हणे पावटणी, तुका म्हणे पावटणी, करू स्वर्गा तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी. स्वर्गाची निशाणी पावटणी या शब्दाचा अर्थ आहे पाऊलवाट. पाऊल स्वर्गाला सुद्धा पाऊलवाट करण्याची ताकद संत तुकोबारायमध्ये आहे. माझी सर्वांना विनंती, पण हे करत असताना आपल्याला त्यासाठी भगवंताचं चिंतन करावं लागत. धन्य मी जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली, ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. अशा आपल्या सर्वांच्या असणाऱ्या कल्पना आई यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त या मुंढे कुटुंबियांनी, आमच्या ऋषिकेश दाजीने, आशुतोष भैयांनी खूप सुंदर नियोजन केलं. तसंही खूप धावपळीचा कार्यक्रम होता. मी सांगितलं होतं पल्लवी ताईला, म्हणलं ताई काहीतरी ॲडजस्ट करा, कारण हा कार्यक्रमच घरचा आहे, बरोबर आहे का नाही? पण ते म्हणजे दादा एक तास का होईना तुम्ही, तसं तर एक प्रथाच पाडा इकडं, जसं सात ते नऊ कीर्तन आहे ना महाराज, उन्हाळ्याचे कीर्तन आठ ते दहाच पाहिजेत महाराज सकाळी. काल त्या कीर्तन केलं तिथं एक म्हातारं वरूनच पडलं महाराज खाली.
इतकं ऊन आहे आणि तुमच्या परिसरात ब्रह्मदेवाचं जरी कीर्तन ठेवलं तरी लोक जेवायलाच येतात महाराज. कीर्तनाशी काही संबंधच नाही तुमच्या तिकडे. आणि मी काय काही देव थोडा आहे काही, बरोबर आहे का नाही? सगळे पंक्ती पठाणच आहे ना महाराज. अकराच्या नंतरच येतात. कीर्तन कोणाचंही ठेवा. लोकांनी वर्ष श्राद्ध सुद्धा लग्नासारखं समजलंय. लग्नाला सुद्धा कसे लोक भेटी देतात तसं वर्ष श्राद्धाला भेट द्यायची नसते, वर्ष श्राद्धाला कीर्तन ऐकायचं असतं महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन या मुंढे कुटुंबियांनी केलं. ज्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त थोडा स्वर लाव ना, ज्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. माझी जाता जाता सर्वांना एवढीच विनंती आहे, बघा ज्या दिवशी माणसाच्या जीवनातली माया जाईल ना त्या दिवशी निश्चित मनुष्य पोरका होतो. पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. अरे तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित पखवाजे व्हा, तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार व्हा, तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित राजकारणी व्हा, नाही तर जगातल्या सगळ्यात मोठ्या नोकरी करा. पण ज्या दिवशी थकून भागून रात्री दोन वाजता घरी जाताना दरवाजावर थाप टाका, ए अगं दार उघड, बायको दन दिवशी दार उघडते, तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहते. पण त्याच दरवाजामध्ये तुमची माय झोपलेली असू द्या, रात्री दोन वाजता तिच्या मुखातून पहिला शब्द निघतो, ए सोन्या दोन वाजले माय, किती वेळ झाला, बरं जाऊ दे, जेवला का तू? रात्री दोन वाजता सुद्धा जेवला का तू म्हणणारी जात या जगामध्ये जर कोण असेल तर ती फक्त आपली आई आहे. आणि ज्या दिवशी जीवनातली माय जाईल ना गड्यानो, त्या दिवशी समजून चालावं की आपल्या जीवनातलं प्रेम संपलं. म्हणून तर मी नेहमी सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. अग तळप त्याहून हात आणि रख रख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझ्या हात जोडून येते, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. आमच्या कल्पना आई ज्या ठिकाणून हा कार्यक्रम पाहत असेल, स्वर्गातून वैकुंठातून, तर निश्चित त्या आईच्याही डोळ्याला धारा लागल्या असेल. तीही माय विचार करत असेल किती भाग्यवान लेकरांना जन्माला घातले मी, की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या पुण्यतिथीचा उत्सव, माझ्या वर्षश्राद्धाचा उत्सव एवढ्या थाटामाटान करत असेल. म्हणून आमच्या आशुतोष भैयाला, आमच्या ऋषिकेश दाजींना द्यावे तेवढे धन्यवाद. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. माझे गुरुजी मला सांगतात, अमृत तांब्याभर जरी पेलं तरी मनुष्य अमरच होतो, आणि अमृत कपभर जरी पेलं तरी मनुष्य काय होतो? अमरच होतो. बरोबर आहे का नाही? कीर्तन चार तास जरी केलं तरी सुमत तुम्ही सुधारणार नाही. एवढा वेळ कशाला, शॉर्ट बट स्वीट, थोडे परी निरे. म्हणून यांच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला, आपल्या नाशिक जिल्ह्याचं वैभव नव्हे अख्ख्या महाराष्ट्राचं हे दोन कोहिनूर हिरे आमचा भूषण दादा आहेत, आमचे विकास भैया दादा नाही द्यावे तेवढे धन्यवाद. आमचे संतोष महाराज आहेत, आमचे प्रकाश दादा आहेत, आमच्या भगिनी आमची राणीताई आहेत. सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली, आमचा काळू बाळू साऊंड, बरोबर आहे का नाही? दादांसाठी सुद्धा सर्वांनी एकदा टाळी वाजवा. खूप सुंदर सिस्टीम लावली, दादा नाही द्यावे तेवढे धन्यवाद. पल्लवी ताईच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. म्हणून या सर्व मुंढे कुटुंबियांना, पल्लवी ताईला द्यावे तेवढे धन्यवाद. यावर्षी थोडं कमी जमलं, बचेंगे तो फिर लढेंगे, कारण पुढेही बहुत करणे आहे. संध्याकाळी कीर्तन चुकून दूर घेतलं गेलं. रोहा कर्जत म्हणजे रायगडला कीर्तन आहे, ते बी सात ते नऊ आहे, म्हणून तिथं जायचं होतं. मी ताईला सांगितलं होतं काळजी करू नका, कीर्तन दुसऱ्याला करायला लाव म्हणलं, बुक्का मला लावता नाही, पण ते म्हणे बुक्का दुसऱ्याला लावते, कीर्तन तुम्ही करा म्हणे, बरोबर आहे का नाही? म्हणून ताईच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो, वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली जय जय विठ्ठल.
जय जय.
बोलिले न पुरे देवा तुझे वचने आहे विचारी भाग्य तुका.
क्षमा करा, क्षमा करा.